गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील अनेक वर्षापासून पंढरपूर शहर तालुक्यातील समस्यांसाठी आक्रमक भूमिका घेत अनेक आंदोलने, मोर्चे तसेच अनेक विधायक उपक्रमांचे कार्यक्रमांचे आयोजन या माध्यमातून सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडण्यात यशस्वी ठरलेले मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून मनसेचे उमेदवार म्हणून मैदानात उतरवण्याचा निर्णय मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी घेतल्यानंतर दिलीप धोत्रे हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात जोरदार तयारीस लागले असून त्यांचे समर्थक देखील तितक्याच आत्मविश्वासाने आपली भूमिका लोकांसमोर मांडताना दिसून येत आहेत. मागील काही वर्षात सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी दिलीप धोत्रे हे धावून आल्यामुळं त्यांना मोठा पाठिंबाही व्यक्त होताना दिसून येतोय. आता गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून दिलीप धोत्रे यांनी गावभेट दौऱ्यास सुरुवात केली असून खर्डी येथे संत सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन गावभेट दौऱ्याचा शुभारंभ करण्यात आला. आज सायंकाळच्या सत्रात शिर्डी, शेटफळ, तनाळी आणि तावशी या गावांना भेटी देत तेथील ग्रामस्थांशी संवाद साधत दिलीप धोत्रे ही आपली भूमिका मतदारांसमोर मांडताना दिसून आले. खर्डी येथील गावभेट दौऱ्याप्रसंगी माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले मनसे नेते दिलीप बापू धोत्रे.
सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन तिथं नारळ फोडून या ठिकाणी तुम्ही प्रचाराचा शुभारंभ केला आहे, संवाद साधला इथल्या ग्रामस्थांशी, या परिसरातील माता भगिनींची लक्षणीय संख्या होती. काय सांगाल या निमित्ताने, तुम्ही काय संदेश दिला?
आज आज मी या ठिकाणी आपलं आदिदैवत सीताराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आज ॲडव्होकेट यासीन शेख असतील, आमचे आदरस्तंभ नानासाहेब कदम साहेब असतील, खर्डी गावचे ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून माझ्या प्रचाराची या बावीस गावात आजच्यापासून सुरुवात केलेली आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि मी संपूर्ण मंद मंगळवेढा आणि पंढरपूर हे पिंजून काढतोय. मी ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी नागरिक असतील, माता भगिनी असतील, तरुण मित्र असतील, हे त्या ठिकाणी उपस्थित असतात. याचं कारण हे आहे की यापूर्वी जे जे आमदार झालेले आहेत त्या सर्वांनी या जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे. या ठिकाणी कुठले उद्योगधंदे नाहीत, महिलांच्या हाताला काम नाही, कामगारांना रोजगार नाही, शेतकरी खुश नाही. या ठिकाणी कुणाच्याच अशा पद्धतीचं काम झालं नाही की जो घटक या ठिकाणी आनंदी राहील. आणि त्यामुळं तुम्ही जर आजची संख्या बघितली तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने माता भगिनी असतील किंवा सर्व नागरिक असतील या ठिकाणी उपस्थित होईल. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी सर्व जन सर्व जनता जनार्दन मला आशीर्वाद देईल आणि मी या भागातला एकही प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही. कारण जनतेला माहीत आहे दिलीप धोत्रे हा बोलणारा नाही तर काम करणारा माणूस आहे. माझी कुठलीही सत्ता नसताना मी काय कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करतोय, काम केलंय हे सगळ्या लोकांना माहीत असल्यामुळं निश्चितपणे मतदान रूपी आशीर्वाद हे लोक देतील.
बापू, एक प्रश्न आहे. बापू, विठ्ठल परिवार तुम्ही एक संघ ठेवण्यात तुमचा एकदम महत्त्वाचा वाटा होता आणि आहे, आत्ता पण राहिलेला आहे. परंतु विठ्ठल परिवाराचे या ठिकाणी भगीरथ भालके ह्या मैदानात आहेत. आणि दुस दुसरी दुसरी गोष्ट, इकडून अभिजित पाटीलांचं तुमचं चांगलं मित्रत्वाचा संबंध आहेत, तर ह्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं थोडक्यात?
मैदानात कोण आहे काय नाही ह्याच्यापेक्षा बघा, मी आता भाषणात सांगितलं, विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात चेअरमन अभिजित पाटील साहेबांचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहे. मी आणि ते वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आम्ही दोघंजण त्या ठिकाणी काम करतोय आणि गेले अनेक वर्ष झालं मी आणि अभिजित पाटील साहेब या ठिकाणी या तालुक्यातील असतील, मंगळवेढा तालुक्यात असतील, जनतेचे प्रश्न आम्ही एकत्र येऊन किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही सोडवत आलो आणि हे सगळ्या जनतेला माहीत आहे.
बापू, या मतदारसंघातून प्रस्थापित नेते निवडणूक लढवत आहेत, साखर कारखानदारीशी संबंधित असलेले नेते निवडणूक लढवत आहेत. अशा वेळी सर्वसामान्य प्रश्नासाठी तुम्ही मागील वर्षामध्ये काही वर्षाचा संघर्ष करत आलाय, त्याच्या मत त्याचा मताच्या रूपाने कौल देईल असा तुम्हाला विश्वास वाटतो जनता?
आजची जी गर्दी आहे, आजची गर्दी बघता निश्चितपणे या ठिकाणी जनता मला मत मताच्या रूपाने आशीर्वाद देईल.
हम्म.
कारण या ठिकाणी जनतेला माहीत आहे की गेले पाच सात वर्ष झालं मी कुठल्याही सत्तेत नसताना या ठिकाणी जनतेची कामं मी कशा पद्धतीने करतो आणि जनतेच्या अनेक प्रश्नाची या ठिकाणी मी सोडवणूक केली आहे आणि अख्खा पंढरपूरकर मंगळवेढेकर याला साक्षी आहे.
पंढरपूर शहरातील अनेक समस्यांबाबत आपण अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडली, मोर्चे काढले, आंदोलनं केले. आज पंढरपूर शहरात शहराचाही समावेश या मतदारसंघात आहे. जनतेसमोर जाताना आपण कुठली भूमिका घेऊन जाणार आहे? कारण एकीकडे भाजपसोबत मनसेच्या चर्चा चालू असताना लोकांमध्ये थोडं संभ्रमाचं वातावरण आहे. काय सांगाल?
या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केले की Maharashtra मध्ये Maharashtra नव नवनिर्माण सेना ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे आणि Maharashtra तली पहिली पहिली उमेदवारी माननीय राजसाहेब यांनी माझी जाहीर केलेली आहे. आणि कामाच्या संदर्भात सांगायचं तर रस्त्याचं काम मी केलं, पाण्याचा प्रश्न ज्या ज्यावेळेस निर्माण झालेला आहे त्यावेळेस टँकरच्या माध्यमातून पाणी दिले. त्यांना ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यावेळेस मी स्वखर्चाने त्यांचे ॲडमिशन करून दिलेले आहे. हिंदू स्मशानभूमी असू द्या, मुस्लिम दफनभूमी असू द्या, त्या ठिकाणी ती दुरुस्त करायचं काम मी स्वखर्चाने केलेलं आहे. कोरोना काळामध्ये एकही माझी माता भगिनी वडीलधारी मंडळी उपाशीपोटी झोपता कामा नये याची मी दक्षता घेतली आहे. ज्यावेळेस पेशंटला बेड मिळत नव्हतं हे माझ्या लक्षात आलं त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी हॉस्पिटलची निर्मिती करून त्या ठिकाणी लोकांची सेवा केलेली आहे आणि सगळं जनतेसमोर आहे. त्यामुळे निश्चितपणे लोकांच्या सुखदुःखात जाणारा, लोकांच्या रोज संपर्कात असणारा माणूस कोण आहे लोकांना माहीत आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे याची मला खात्री आहे.
तुमच्या उमेद
विजन काय असेल तुमचं पंढरपूर मंगळवेढासाठी? आणि निरा भाटघरचा पाण्याचा प्रश्न महत्वाचा बावीस गावांसाठी.
या ठिकाणी निरा पालघरचा पाण्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष झालं हे प्रश्न प्रलंबित आहेत. निश्चितपणे मी त्या प्रयत्नासाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी मदत करू. आणि त्याचबरोबर जो बेरोजगारीचा प्रश्न आहे, जो एम I D सीचा प्रश्न आहे, निश्चितपणे या मतदारसंघामध्ये एकही तरुण तरुणी बेरोजगार राहणार नाही याची मी काळजी घेणार आहे.
माहिती मिळते, काय सांगाल तुम्ही? त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, तुम्ही त्यामध्ये काय भूमिका घेणार आहे?
या ठिकाणी या ठिकाणी एम I D C मंजूर करण्यासाठी मी जेवढ्या बैठका मंत्रालयात झाल्या त्याचा पाठपुरावा मी स्वतः त्या बैठकांना उपस्थित होतो. जेवढे सर्वे झाले त्या प्रत्येक सर्वेला मी उपस्थित होतो. वास्तविक पाहता ही एम I D C एक वर्षापूर्वीच होणार होती, परंतु स्पेसिफिक भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी या एम I D सीला विरोध केल्यामुळं जी एक वर्षापूर्वी एम I D C या ठिकाणी चालू होणार होती त्याचा विलंब एक वर्षानंतर झाला आहे. आणि जनता काय एवढी वेडी नाही, जनतेला माहीत आहे की भारतीय जनता पार्टीमुळंच एम I D सीचं काम व्हायला दिरंगाई झाली आणि एक वर्ष लागलं.